शिवशंकर डमरू का वाजवतात? डमरू हे भगवान शिवांचे अतिशय पवित्र व गूढ वाद्य आहे. हे वाद्य नसून सृष्टीच्या निर्मिती, लय आणि नाशाचे प्रतीक मानले जाते. यामागे एक सुंदर कथा आहे नटराज शिव आणि डमरू यांची. एकदा भगवान शिवांनी नटराज रूपात तांडव नृत्य सुरू केले. हे नृत्य इतके दिव्य होते की संपूर्ण सृष्टी थरथरू लागली. त्यावेळी शिवांच्या हातातील डमरू वाजू लागला. डमरूच्या डमडम या नादातून पहिले अक्षर, शब्द आणि भाषा निर्माण झाली. वेदांचे बीज तयार झाले आणि सृष्टीला आकार मिळाला. म्हणूनच असे मानले जाते की डमरूचा नाद म्हणजे सृष्टीचा पहिला आवाज, नाद म्हणजे ब्रह्म. डमरू वाजवण्याचे अर्थ सृष्टीची निर्मिती. डमरूचा नाद नवीन सृष्टीची निर- सुरुवात दाखवतो. लय व ताल. जीवनात शिस्त, ताल आणि संतुलन शिकवतो. ज्ञान व वेद. संस्कृत व्याकरणातील चौदा महेश्वर सूत्रे डमरूतून निर्माण झाली. स्त्री पुरुष शक्तीचे संतुलन. डमरूचे दोन भाग हे शिव शक्तीचे प्रतीक आहेत. डमरू आकार आपल्याला काय सांगतो? तर डमरू मधोमध अरुंद असतो. हे सांगते की अहंकार कमी केला तर ज्ञान मिळते. दोन्ही टोकं म्हणजेच सृष्टी आणि नाश, मधला भाग संयम आणि साधना. यातून आपल्याला काय शिकवण मिळाली? तर शिवांचा डमरू सांगतो की जीवनात योग्य वेळ, योग्य लय आणि योग्य मार्ग ठेवा, मग जीवनही तांडवासारखे सुंदर होते. शिवशंकर यांच्या हातात दिसणारा डमरू हा केवळ वाद्य नसून तो सृष्टी, नाद, काळ आणि जीवनचक्राचे अत्यंत गूढ प्रतीक आहे. नंबर एक, नाद ब्रह्म, सृष्टीचा पहिला आवाज. शास्त्रानुसार सृष्टीची निर्मिती नादानुसार झाली. डमरूचा डमडम हा आवाज म्हणजेच ओम, ओंकारचा आदिनाद. म्हणून शिव डमरू वाजवतात, कारण ते सृष्टीचे निर्माते आणि संहारकर्ते दोन्ही आहेत. नंबर दोन, डमरू आणि संस्कृत वर्णमाला. पुराणानुसार शिवांनी डमरू चौदा वेळा वाजवला. यातून संस्कृत भाषेची चौदा महेश्वर सूत्रे उत्पन्न झाली. म्हणून शिवांना ज्ञान, व्याकरण आणि वेदांचे आदिगुरु मानले जाते. नंबर तीन, नटराज रूप आणि तांडव नृत्य. शिव नटराज रूपात तांडव करताना डमरू वाजवतात. डमरू म्हणजे निर्मितीचा ताल, तांडव म्हणजे संहाराचा नृत्य. याचा अर्थ निर्मिती आणि संहार हे दोन्ही एकाच चक्राचे भाग आहेत. नंबर चार, स्त्री पुरुष तत्वाचे प्रतीक. डमरूची रचना मधोमध अरुंद व दोन्ही बाजूनी रुंद असते. एक बाजू म्हणजे पुरुष तत्व म्हणजे शिव, दुसरी बाजू म्हणजे स्त्री तत्व म्हणजे शक्ती, म्हणजेच अर्धनारीश्वर तत्व समतोलाचे प्रतीक आहे. नंबर पाच, काळ आणि लय. डमरूचा ठेका म्हणजे काळाची चाल. प्रत्येक ठोका म्हणजे जीवनातील एक क्षण. शिव काळावर नियंत्रण ठेवतात, म्हणूनच त्यांना महाकाल म्हणतात. नंबर सहा, साधकांसाठी अर्थ. डमरूचा नाद ध्यानात ऐकला जातो असे मानले जाते. हा नाद म्हणजे आत्मज्ञानाकडे नेणारा मार्ग.
थोडक्यात तर डमरू असे सांगतो की सृष्टी नादाने निर्माण होते, जीवन लयीत चालते, जन्म मृत्यू हे चक्र थांबत नाही. शिव म्हणजे नाश नव्हे तर नवीन सुरुवात.